Ambernath च्या श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला कोकण पतसंस्था भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. कोकण विभागीय सहकारी संस्था सहनिबंधक आणि कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ यांच्या वतीनं अलिबाग इथं झालेल्या सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोकण विभागातील तीनशे चोपन्न पतसंस्थांमधून Ambernath च्या महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला हा कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. यासाठी सहकारी पतसंस्थांचे निकष, संपत्ती, सेवा, सुविधा आणि सामाजिक बांधिलकीतून केलेलं समाजकार्य या बाबींचा विचार करून मूल्यमापन करण्यात आलं. त्यानंतर शंभर कोटी ते दोनशे कोटी व्यवसायाच्या गटवारीत महालक्ष्मी पतपेढीला कोकण पतसंस्था भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीचे पन्नास हजार ग्राहक असून सध्या एकशे एकोणनव्वद कोटींचा एकूण व्यवसाय आहे. पतपेढीनं चालू आर्थिक वर्षात दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्ट ठेवलंय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, सभासद, ग्राहक, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी आणि डेव्हलपमेंट अधिकारी यांचे अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष मनोहर जाधव आणि कार्यकारी संचालक सुनील घनवट यांनी आभार मानले.
महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीला जो कोकण अ, म, विभागीय म, पुरस्कार जो मिळाला, भूषण पुरस्कार, ते ब स सर्व कामगार, सर्व स्टा आमचे अ, संचालक यांच्या यांच्या यांना भूषणात्सव आहे आणि म, ह्याच्यामुळं सर्व आम्हाला अ, सर्वांना आनंद झालेला आहे की पहिलाच पुरस्कार आम्हाला हा चांगल्या चांगल्या प्रकारे मिळाला. त्यामुळं आम्ही ह्याच्यापुढं देखील अ, एकदम जोरात काम करू.
महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचं ब्रीदवाक्य आहे जनसामान्यांच्या विश्वासाचं प्रतीक. आणि संस्थेवरती सर्व ठेवीदार, संस्थेचे हितचिंतक, सभासद यांनी जे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावरती विश्वास टाकून, आमच्या आमच्या कामकाजावरती विश्वास टाकून व आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की ह्या पुरस्कारापर्यंत आम्हाला पोचवण्यासाठी आमच्या सर्व सभासदांचा, ठेवीदारांचा, कर्जदारांचा, कारण याच्यामध्ये एक एन पी एचं निकष होतं, त्यामध्ये कर्जदारांचा देखील अतिशय मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि खरंच जर त्यांनी आम्हाला ह्या प्रेरणा दिल्या नसता किंवा सभासदांनी, ठेवीदारांनी, हितचिंतकांनी आम्हाला सहकार्य केलं नसतं तर कदाचित या पुरस्कारापर्यंत आम्ही पोचूही शकलो नसते. त्याच्यामुळे आम्ही सर्वप्रथम सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, कर्मचारी वर्ग, कर्मचारी वर्गाबरोबर त्यांचे काम करणारे managers, C E O, assistant C E O, आमचे संचालक, सं संचालकांचे सर्व संचालकांच्या मार्फत येणारे सर्व ग्राहक यांचे खरंच आम्ही आभार मानतो की यांच्याच सहकार्याने हा आम्हाला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि आम्ही हा पुरस्कार या आमच्या सर्व आम्ही आम्ही आमच्यावरती ज्यांनी विश्वास टाकला त्यांना हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.